नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच जे नवीन अपडेट्स असतील, नवीन योजना असतील, त्या योजनाबद्दल तुम्हाला माहिती लवकरात लवकर भेटून जाईल. तर मित्रांनो, पाहूया आपण की आपल्याला आज जो मी सांगणार आहे, जे आजच्या व्हिडिओमध्ये जे दाखवणार आहे ते आहे मित्रांनो बचत गटासाठी. म्हणजे ज्या महिला बचत गटामध्ये आहेत त्यांच्यासाठी बचत गट कर्ज योजना म्हणजेच C M E G P मधून पस्तीस टक्के अनुदान, जे कर्ज आपण व्यवसाय करण्यासाठी घेणार आहेत, वैयक्तिक कर्ज जे घेणार आहेत त्यामध्ये तुम्हाला पस्तीस टक्के अनुदान भेटणार आहे. आणि त्यासाठी कागदपत्र काय काय लागतील आणि कशा पद्धतीने प्रोसेस करायची आहे तर ते तुम्हाला आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपल्याला काय करायचे, तुम्हाला सुरुवातीला मी C M E G P बद्दल माहिती सांगतो. म्हणजे काय की Chief Minister Employment Generation Programme, म्हणजे एक शासन निर्णय जो आलेला आहे, इथे बघा तुम्हाला दिसत असेल तर इथे शासन निर्णय जो आहे योजना क्रमांक दोन हजार एकोणीस प्र क्रमांक एकशे एकवीस उद्योग, यासाठी मित्रांनो एक जो जी आर आलेला आहे त्या जी आर मध्ये तुम्हाला दिलेला आहे की जी C M E G मधून योजना आहे त्यामध्ये तुम्ही मॅक्झिमम कॉस्ट म्हणजे जास्तीत जास्त अमाऊंट जे आहे पन्नास लाखापर्यंत तुम्ही घेऊ शकता. कधी? जेव्हा तुम्ही एखादा युनिट किंवा एखादा बिझनेस सुरू करायचा प्रयत्न करताय ज्यामध्ये तुम्ही काहीतरी तयार करणार आहात, तयार काहीतरी बनवणार आहात, त्यामध्ये तिथे पर तिथं असेल तर पन्नास लाख रुपये तुम्हाला भेटतंय. यानंतर मित्रांनो, द जर तुम्ही जो व्यवसाय करणार आहे तो सर्व्हिसमध्ये येतोय, कोणत्या ॲग्रोबेस सर्व्हिसमध्ये येतोय, म्हणजे तुम्ही काहीतरी प्रोडक्ट म्हणजे जे शेतीमधलं उत्पन्न आहे त्यामधून काहीतरी बनवतात त्यासाठी. त्यानंतर तुम्ही गुड्स ट्रान्सपोर्ट म्हणजे काय ट्रान्सपोर्ट व्यवसाय जो असेल त्या बिझनेससाठी, किंवा कोणता पण बिझनेस असेल मोबाईल सर्व्हिसचा व्हेंचर वगैरे, तर त्यासाठी तुम्ही वीस लाखापर्यंतचं जे कर्ज आहे ती फाईल तुम्ही करू शकता मित्रांनो. आणि तिसरा प्रश्न इथं आहे मित्रांनो बघा, बेनिफिशरी कॉन्ट्रीब्युशन म्हणजे काय, जो जो पण आपण व्यवसाय करणार आहात पाच ते दहा टक्के अमाऊंट जे असेल, समज आपल्याला शंभर रुपये लागतात व्यवसायासाठी एखाद्या, तर पाच ते दहा म्हणजे दहा रुपये आपल्याकडे पाहिजेत, नव्वद रुपये जे आहेत ते आपल्याला बँकमधून कर्ज वगैरे दिलं जाईल मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला प्रॉपर प्रोजेक्ट रिपोर्ट वगैरे द्यावा लागतो. यानंतर मित्रांनो बेनिफिट्स कसे आहेत ते बघा, इथे कॅटेगरीज ऑफ बेनिफिसी बेनिफिशरीज दिले त्यांनी. यामध्ये बघा, जर जनरल कॅटेगरी असेल शहरी भागामध्ये तर तुम्हाला दहा टक्के जी अमाऊंट आहे ती तुम्हाला द्या भरावी लागणार आहे. जनरल कॅटेगरी असेल तर दहा टक्के म्हणजे शंभर रुपये जर लागत आहे तर दहा दहा रुपये आपल्याला स्वतःला घाला घालावे लागणार आहेत. जर एखादी व्यक्ती एस सी एस टी कॅटेगरीमध्ये किंवा लेडीजमध्ये असेल, लेडीज असेल, जनरल कॅटेगरीची लेडीज असू द्या, त्यानंतर एक सर्व्हिसमॅन असेल, V J N T O B C मायनॉरिटीमध्ये असतील किंवा डिफरंटली एबल म्हणजे डिसेबल जे असतात डिफरंटली एबल वगैरे, तर त्यांच्यासाठी मित्रांनो पाच टक्के अमाऊंट तुम्हाला भरायची, म्हणजे शंभरपैकी फक्त पाच रुपये तुम्हाला तुमच्याकडे असायला पाहिजेत, बाकीचे पैसे तुम्हाला बँक कर्ज देऊ शकते.
यानंतर मित्रांनो इथे अर्बन आणि रुरल दिलंय. अर्बन म्हणजे काय की शहरी भागामध्ये असाल तुम्ही तर जनरल कॅटेगरीसाठी पंधरा टक्क्यांचं सबसिडी भेटते मित्रांनो. जो प्रोजेक्ट असेल त्यामधून शंभर रुपयामधले पंधरा रुपये हे तुम्हाला सबसिडी भेटणार आहे जर तुम्ही अर-, शहरी भागात असाल तर. आणि तेच जर तुम्ही खेडेगावात राहताय तर तुम्हाला पंचवीस टक्के सबसिडी भेटणार आहे मित्रांनो. या व्यतिरिक्त खाली बघा एस सी एस टी किंवा महिला वगैरे आहेत तर त्यांच्यासाठी पंचवीस टक्के जर तुम्ही शहरामध्ये राहताय तर पंचवीस टक्के अनुदान किंवा सबसिडी भेटणार आहे. आणि जर तुम्ही खेडेगावात राहताय तर तुम्हाला किंवा कमी लोकसंख्येला असलेल्या भागात राहताय तर तुम्हाला पस्तीस टक्के सबसिडी भेटणार आहे. तर यासाठी मित्रांनो बघा इलिजिबिलिटी म्हणजे तुम्हाला पात्रता काय आहे मित्रांनो. इथे पहिलं बघा एज, एज म्हणजे काय, वय सांगितलं त्यांनी, अठरा ते पंचेचाळीस वयापर्यंत जे असतील त्यांच्यासाठीच ही स्कीम मित्रांनो आहे. यामध्ये स्पेशल कॅटेगरी म्हणजे जर एस सी एस टी असेल, एखादी लेडीज असेल किंवा एक्स सर्व्हिसमॅन असेल यांच्यासाठी पाच वर्षाचा पिरियड जो आहे तो वाढवून दिलेला आहे, म्हणजे ते पन्नास वयापर्यंत अर्ज करू शकतात. यानंतर जे पण, जो पण व्यक्ती अर्जासाठी अर्ज करणार आहे C M E G P मधून त्यामध्ये मित्रांनो एकतर तो बेरोजगार पाहिजे, गव्हर्नमेंट जॉबला वगैरे नकोय तो, गव्हर्नमेंट जॉबला जर असेल तर त्या व्यक्तीला ते भेटणार नाहीये मित्रांनो. यानंतर ॲन्युअल इन्कम म्हणजे तुमचं उत्पन्न जे आहे त्याचा क्रायटेरिया नाहीये किती लाखामध्ये पाहिजे वगैरे, म्हणजे त्याच्याबद्दल तुम्हाला काही अडचण नाहीये. जेंडर जे आहे मेल फिमेल पाहिजे. मॅरिटल स्टेटस म्हणजे काय, लग्न झालेलं असो किंवा लग्न झालेलं नसो तरी पण तुम्हाला ते भेटणार आहे. आणि सहा नंबरचा आहे एज्युकेशनल क्वालिफिकेशन म्हणजे तुमचं शिक्षण किती झालं आहे, तर कमीत कमी तुम्हाला सातवी पास झालेली पाहिजे. सातवी पास झालेली असेल तर तुम्हाला दहा लाखापर्यंत आणि जर पंचवीस लाखाच्या वर जर असतील तर तुम्हाला शिक्षण जे आहे ते तुम्हाला कमीत कमी दहावी पास लागणार आहे मित्रांनो, बरोबर. तर यामध्ये अशा प्रकारे तुमची एलिजिबिलिटी असेल म्हणजे पात्रता असेल मित्रांनो. आणि तुम्हाला कसं करायचे प्रोसेस ते तुम्हाला इथे ॲप्लिकेशन प्रोसेसमध्ये ऑनलाईन दिलेलं आहे, तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला ऑनलाईन फॉर्म भरायचा आहे. वेबसाईट बघा इथे दिलेली आहे त्यांनी Maha C M E G P dot G O V dot in. यानंतर मित्रांनो ह्या जो फॉर्म भरतो आपण, हे फॉर्मची जी लेवल आहे ती तालुक्याच्या लेवलला तुमचं स्क्रू स्क्रुटिनी म्हणजे चेक केला जातो प्रॉपर, किंवा तुम्ही तुम्हाला डॉक्युमेंट्स वगैरे काही लागणार आहेत वगैरे एक्स्ट्रा. त्यानंतर मित्रांनो जे आहेत जे पात्र आहेत त्यांची जी लिस्ट आहे ती काय केली जाते, बँकला फॉरवर्ड केली जाते, बँकेत वगैरे पाठवली जाते ती. तर मित्रांनो हे बघा इथे तुम्हाला बँककडे पाठवले जाणार. बँककडे पाठवल्यानंतर बँक काय करणार, सँक्शन करणार लोन. आणि E D P E D P training जे आहे ई डी पी ट्रेनिंग आणि डिस्बर्समेंट तुम्हाला सोबत भेटेल. आणि पाच नंबरचा आहे subsidy claim by bank to G M, म्हणजे ते तिकडल्या तिकडेच जी एमकडे तुम्हाला सबसिडी क्लेम केली जाणार. आणि approval of claim by H O and disbursement of margin money nodal bank, तर नोडल बँकनुसार तुम्हाला या सर्व गोष्टी तुम्हाला तिथे भेटणार आहेत. यानंतर डॉक्युमेंट काय काय लागतील मित्रांनो ते पाहूया आपण. पासपोर्ट साईज फोटो लागेल, आधार कार्ड लागेल, डोमिसाईल सर्टिफिकेट लागेल. डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणजे काय की तुम्ही रहिवासी आहात तुमच्या राज्याचे. एज्युकेशनल कॉ सर्टिफिकेट म्हणजे तुम्ही शिक्षण काय घेतलेलं आहे त्याच्या गोष्टीबद्दल. एक अंडरटेकिंग फॉर्म, प्रोजेक्ट प्रोफाईल लागेल. कास्ट सर्टिफिकेट जर जात असेल कोणती तर त्याच्यामध्ये कास्ट सर्टिफिकेट लागेल. स्पेशल कॅटेगरी सर्टिफिकेट लागेल मित्रांनो. पॅन कार्ड पण लागेल आणि population certificate only for rural applicant, म्हणजे जर तुम्ही खेडेगावातले आहात तर तुम्हाला पॉप्युलेशन सर्टिफिकेट लागेल. आणि शेवटचं आहे की cleared approve approve certificate bank, म्हणजे काय की जे एक सँक्शन लेटर असेल तर सँक्शन लेटर तुम्हाला ते लागणार आहे. तर या सर्व गोष्टी मित्रांनो लागणार आहेत. इथे खाली तुम्हाला प्रश्न विचारले जात आहे की who is the what is the maximum project cost allowed under C M E G P, म्हणजे वीस लाखापर्यंत सर्व्हिसमध्ये आणि पन्नास लाखापर्यंत मॅन्युफॅक्चरिंगमध्ये, नवीन बनवण्यामध्ये. यानंतर बेनिफिशरी कोण कोण आहेत, म्हणजे एक सिंगल माणूस जो व्यवसाय करायचा प्रयत्न करतो तो, आणि एस एच जी म्हणजे ग्रुप जो आहे तो कोणता पण एक ग्रुप तुम्हाला तुम्ही ग्रुपमध्ये पण सी एम ई जी पीला अर्ज करू शकतो. यानंतर एज लिमिट आहे, वयाचं वयाची पात्रता मित्रांनो अठरा ते पंचेचाळीस वयापर्यंत करू शकतो आणि स्पेशल कॅटेगरीसाठी पाच वर्ष म्हणजे अठरा ते पन्नास पर्यंत करू शकतो. आता फॅमिली म्हणजे काय, सेल्फ आणि स्पाऊस म्हणजे काय, एक तर आपण स्वतः आणि आपले पत्नी किंवा पती हे लाग याला फॅमिली बोलतात. यानंतर मित्रांनो युनिट आपण अर्बन एरियामध्ये टाकू शकतो का? यस, आपण अर्बन एरियामध्ये पण युनिट टाकू शकतो. मेन क्रायटेरिया काय आहे प्रोजेक्टचा की जो क्रायटेरिया आहे रुरलसाठी ओन कॉन्ट्रीब्युशन स्वतःचं पाहिजे, negative list and the unit should be new one, बरोबर, म्हणजे स्वतःचं कॉन्ट्रीब्युशन पाहिजे आणि नवीन व्यवसाय पाहिजे. यानंतर what is lock period in government subsidy, म्हणजे तीन वर्षाच्या आतमध्ये तुम्हाला ती परतफेड करायची, म्हणजे तुम्हाला ती सबसिडी तेवढी भेटणार आहे, म्हणजे तीन वर्षापर्यंत तुम्हाला ती भेटणार आहे. आणि we which are financial agencies, तर सगळ्या public sector bank, regional rural bank, cooperative bank, private schedule commercial bank या सर्व तुम्हाला लोन देऊ शकतात. आणि where does the beneficiary has to submit his application or project, तर आपण कुठे अर्ज करू शकतो, तर beneficiary can sub submit त्यां application project online on C M E G P website, म्हणजे ह्या वेबसाईटवरती ऑनलाईन ॲप्लिकेशन कोणताही व्यक्ती करू शकतो. तर अशा प्रकारे ही कर्जाची सिस्टीम आहे मित्रांनो. यासाठी तुम्ही कोणताही बिझनेस, आता बचत गटाचं स्पेशल चालू आहे सध्या, मोबाईल शॉप, शिलाई मशीन, पिठाची गिरणी, ब्युटी पार्लर किंवा कोणतं पण तुम्हाला व्यवसाय जो करायचा आहे तर त्या व्यवसायासाठी तुम्ही अनुदान या कर्जासाठी अर्ज करू शकता मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि म्हणजेच तुम्हाला सगळे अपडेट मिळत राहतील. व्हिडिओच्या खाली एक माहिती मी कॉन्टॅक्ट नंबर टाकणार आहे माझा किंवा लिंक असतील व्हॉट्सअपच्या वगैरे, त्या लिंकवरती जाऊन तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता किंवा बिंदास कॉल करू शकता मित्रांनो. तुम्हाला पूर्ण माहिती व्यवस्थित भेटेल. धन्यवाद मित्रांनो.